नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीच्या जाहिराती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला जाहिराती संदर्भात प्रश्न विचारले आहेत की नेमकी जाहिरात कधी निघणार आहेत. तर याच्या संदर्भात जे एक अपडेट आलेले आहे, त्या अपडेटमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे रिक्त जागेचा अहवालाबद्दल काही माहिती आलेली आहेत का समोर, तर त्याच्याबद्दलही लवकरात लवकर आपण जे माहिती बघूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात. मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकतात लोकमतला आलेली ही माहिती आहे. तर पोलिसांची रिक्त पदे भरण्यासाठी सरकारची काय योजना आहेत, तर इकडे बघू शकता शहर पोलीस विभागामध्ये विविध श्रेणीत 447 पदे रिक्त आहेत. ही पदे तातडीने भरणे आवश्यक आहेत. याशिवाय या विभागाला 391 नवीन पदांची गरज आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने बुधवारी ही बाब लक्षात घेत राज्य सरकारला यावर 4 आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिले आहेत. तर जे रिक्त पदांसंदर्भात जे प्रतिज्ञापत्र आहेत, तर नागपूर खंडपीठाने जे सादर करण्यासाठी आज 4 आठवड्याच्या आत मागितलेले आहेत. म्हणजे हे प्रतिज्ञापत्र त्यांनी जे 4 आठवड्याच्या आत मागितलेले आहेत. मध्ये मंजूर पदे बघू शकता तुम्ही, रिक्त अंमलदार, तर इथं रिक्त पदे आहेत आणि मंजूर पदे किती आहेत, अरे अंमलदारचे पोलीस अंमलदार 210 पदे इथे रिक्त आहेत. तर हे पदे तातडीने भरणे गरजेचे आहेत. त्याच्यामुळे जे नागपूर खंडपीठाने याच्या संदर्भात 4 आठवड्याच्या आत माहिती जे मागवलेले आहेत, म्हणजेच प्रतिज्ञापत्र मागवलेले आहेत. मित्रांनो, मी याच्यापूर्वी तुम्हाला सांगितलेले आहेत की आपले जे डिसेंबरमध्ये जे पोलीस भरती संदर्भात माहिती येईल आणि जानेवारीमध्ये जे आपले फॉर्म भरणे चालू होतील, तर त्या हिशोबाने तुम्हाला जे तयारी करायची आहेत आणि जे याच्या संदर्भात जेही अपडेट येईल तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये कळवेल.